खानदेशाचे आराध्य दैवत कानबाई मातेची घरोघरी स्थापना करण्यात आली. खानदेशात कानबाई मातेचा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येत असून घरोघरी कानबाई मातेचे आगमन झाले. अंक खानदेशाचे आराध्य दैवत असलेल्या कानबाई मातेची घरोघरी स्थापना करण्यात आली. श्रावण महिन्यातील पहिल्या रविवारी नागपंचमी नंतर कानबाई मातेची स्थापना करण्यात येत असते. यावेळी संपूर्ण नातेवाईक एकत्र येत कानबाई मातेचे रोट करत असून कानबाई मातेला पुरणपोळीचा नैवेद्य देत असतात. रात्रभर कानबाई मातेचे भजन गात दुसऱ्या दिवशी कानबाई मातेला निरोप देण्यात येत असतो. मोठ्या उत्साहाने व भक्तिभावाने कानबाई मातेचा उत्सव खानदेशामध्ये साजरा करण्यात येत असतो. कानबाई मातेची स्थापना करण्यात आली असून त्याचाच आढावा आमचे प्रतिनिधी कल्पेश वाणी यांनी घेतला आहे.
गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवानी सहितं नमामि. कर्पूरारती समर्पयामि. दुर्गे दुर्घटवारी दुर्गमे संसारी वारी वारी जन्म ते वारी भारी पडलो आता संसार. सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय. प्रसन्न वदने प्रसन्न होळी ग आनंदबाई आरती करसी, पेढ्याचे तबक भरू भरू मागसी, होळी कंठ वाजती, जागरीच्या छंदे छंदे मोराळी नाचती, होळी ग आनंदबाई आरती करसी, कापुराचे तबक भरू भरू माग.
मातेचा सण साजरा करण्यात येत असतं. काय महत्व आहे या सणाचं नेमकं?
ह्या सणाचं महत्त्व असं आहे की नागपंचमी झाल्यानंतर कानबाई करायची असते आणि ही परंपरा आहे वडिलोपार्जितपासून वडिलोपार्जितपासून परंपरा आहे. ती परंपरा पूर्ण पिढीने आणि कुटुंबाने चालवायची असते.
केव्हा असतो हा कानबाईचा महोत्सव?
कानबाईचा उत्सव श्रावण महिन्यामध्ये प्रतिपदेपासून नागपंचमी पडली की त्याच्यानंतर कानबाईचे रोट होतात. मग शनिवारी जरी नागपंचमी आली तरी रविवारी रोट करावे लागतात.
हं.
खानदेशात कानबाई उत्सव फार मोठ्या प्रमाणात केला साजरा केला जातो आणि खानदेशाला नाव हे कानबाईमुळेच खानदेश होतं पहिले, आता खानदेश म्हणतात.
संपूर्ण कुटुंब एकत्र येत असतं, काय सांगाल?
सं हो सं ह्या कानबाई उत्सवामुळे गावोगावहून परगावाहून परदेशात जरी असले तरी कुटुंब एकत्र येतात. त्यांचे मतभेद वगैरे असले ते कानबाई उत्सवामुळे सगळे गोड होतात. असा कानबाईचा फार मोठा उत्सव आहे आणि तो सगळ्या भक्तिभावाने सगळे लोक करतात.
नाव सांगा आपलं.
पुष्पा जियालाल विश्वकर्मा.